अयोध्येतल्या राम मंदिरानंतर अबुधाबीतील भव्य दिव्य हिंदू मंदिराचं लोकार्पण झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन झालं. अबुधाबीतलं हे सर्वात मोठं हिंदू मंदिर आहे. युएईत सर्वात मोठं हिंदू मंदिर, मंदिरासाठी सातशे कोटींचा खर्च. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन. अबुधाबीतल्या अल रहेबा भागात तयार करण्यात आलेलं हेच ते प्रसिद्ध स्वामीनारायण मंदिर. सत्तर हजार चौरस मीटर परिक्षेत्रात उभारण्यात आलेलं हे मंदिर भाविकांसाठी खुलं झालंय. चौदा फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मंदिराचं लोकार्पण केलं. मंदिर लोकार्पणापूर्वी पंतप्रधान मोदींनी मंदिर परिसरात आभासी गंगा आणि यमुना नद्यांमध्ये जल अर्पण केलं आणि त्यानंतर त्यांनी मंदिरात पूजा अर्चना केली. या मंदिराच्या उभारणीसाठी एकूण सातशे कोटी रुपये खर्च करण्यात आले. बॅप्स म्हणजेच बोचासनवासी अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्थेमार्फत या मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. याच संस्थेनं दिल्लीतलं अक्षरधाम मंदिर आणि अमेरिकेतील न्यू जर्सी इथं आशियाबाहेरचं सर्वात मोठं मंदिर बांधलंय. बॅप्सनं जगभरात अकराशेहून अधिक मंदिरं बांधली आहेत. अबुधाबीत जवळपास सत्तर हजार चौरस मीटर क्षेत्रात या मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. या मंदिराची उंची एकशे आठ फूट आहे. या मंदिरात चाळीस हजार घनमीटर संगमरवरी आणि एक लाख ऐंशी हजार घनमीटर वाळूचा खडक वापरण्यात आलाय. मंदिरातील स्थापित मूर्ती भारतातल्या कारागिरांनी तयार केल्या आहेत. मंदिराच्या निर्मितीसाठी सातशे कोटी रुपयांचा खर्च आला असून जवळपास पन्नास हजारांहून अधिक लोकांनी योगदान दिलंय. मंदिर परिसरात मोठं गार्डन आणि लहान मुलांसाठी खेळाचं मैदानही आहे. युएईच्या एकूण लोकसंख्येपैकी तीस टक्के लोक हे भारतीय आहेत. शिवाय दरवर्षी लाखो लोक युएईला भेट देत असतात. या मंदिरामुळे भारत आणि युएई यांच्यातले ऋणानुबंध आणखी घट्ट होणार आहेत. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.